विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुढचा भाग बघतोय. अठरावा व्हिडिओ आहे आपला शतमान पद्धतीचा किंवा शेकडेवारीचा. आणि याच्यामध्ये सुद्धा वाढ एक कन्झिक्युटिव्ह आहे. कालच्या उदाहरणातली वाढ जी होती ती कन्झिक्युटिव्हच होती, पण वाढीचा दर फिक्स होता. इथली कन्झिक्युटिव्ह वाढ आहे, परंतु वाढीचा दर सुरुवातीला वेगळा आणि नंतर वेगळा आहे. तर शेवटी किती वाढ झाली असा आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. बघूया हे उत्तर कसं काढायचं. एका खोलीचे भाडे वीस टक्क्याने वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर पंचवीस टक्क्याने वाढवले, तर मूळ भाड्यात किती शेकडा किती वाढ झाली. परत एकदा उदाहरण वाचतो. एका खोलीचे भाडे वीस टक्क्याने वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर पंचवीस टक्क्याने वाढवले, तर मूळ भाड्यात शेकडा किती वाढ झाली. आता वाढ बघा, पहिल्यांदा वीस टक्के वाढवलेत, नंतर पंचवीस टक्के वाढवलेत. वीस अधिक पंचवीस पंचेचाळीस टक्के. आणि पंचेचाळीस टक्के उत्तरात आपला पर्याय दिसतोय. पर्याय जर आपण असा गिरवला तर निश्चितपणे सोडवताना माझं उत्तर आलं असा आपला आविर्भाव असेल, परंतु ज्यावेळेस उत्तरपत्रिका येईल त्यावेळेस आपल्या लक्षात आलं असेल की हे उदाहरण माझं चुकले. ही वाढ नक्की ह्या पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त असते. ह्या दोन कन्झिक्युटिव्ह वाढीची जी बेरीज होती त्याच्यापेक्षा जास्त असते. अशा पद्धतीने जर विचार केला तर हा पर्याय चुकीचा आहे, हा पर्याय चुकीचा आहे. ह्या दोन पर्यायात हे पण पंचेचाळीस आहे, म्हणजे नुसतं पंचेचाळीस नाही, हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे कोणतीही क्रिया न करता आपण हे उत्तर काढू शकतो की ही वाढ आहे. आता मी हे कशावरून म्हणलं की पहिली वाढ वीस टक्के होती आणि नंतरची वाढ पंचवीस टक्के होती, म्हणजे वीस आणि पंचवीस, पहिली वाढ आणि नंतरची वाढ यांची बेरीज केली, त्याच्यापेक्षा जास्त वाढ ही एकूण मूळच्या वाढात झाली. हे मी कशामुळे सांगू शकलो ते बघूया आपण. बघा, समजा मूळचं भाडं आपलं शंभर रुपये असं गृहीत धरूया. मग पहिल्यांदा वाढवलं, शंभर मागे किती वाढवलेत, एकशे वीस झाले. वीस टक्के वाढवलेत म्हणजे शंभर मागे वीस रुपये वाढले. आता वाढवलेलं भाडं नंतरचं भाडं आपलं किती झाले, एकशे वीस. आणि ह्या एकशे वीस ला किती वाढवलं असतं तर पंचवीस टक्क्याने किती होते, शंभरला पंचवीस वाढवलेत म्हणजेच ह्या वीस ला किती न वाढवलं, शंभरला पंचवीस न वाढवलं म्हणजे शंभरचे एकशे पंचवीस केले तर एकशे वीसचे किती होतील, असा प्रकारचा हा प्रश्न आहे. आणि मग एक तिरकस गुणाकार करून आपण उदाहरण सोडवू शकतो. प्रश्नचिन्ह म्हणजे एक्स आहे, आपण काढूया उत्तर. शंभर गुणुले प्रश्नचिन्ह किंवा एक्स बरोबर एकशे वीस गुणुले एकशे पंचवीस. आता एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स ला इथं ठेवलं आणि हे शंभर विरोध बाजूला नेलं बरोबर चिन्हाच्या, एकशे वीस गुणुले एकशे पंचवीस भागिले शंभर केलं. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार त्रिकोण बारा, तीनच्या पुढे शून्य. आता तीन पाची पंधरा आणि पंधराच्या पुढे शून्य आला म्हणजे झालं दीडशे. म्हणजे ज्यावेळेस शंभरचे एकशे वीस केलं आणि एकशे वीसचं पुन्हा पंचवीस टक्के वाढवलं त्यावेळेस ते होणार आहे दीडशे. आणि दीडशे म्हणजे शंभर मागं कितीनं वाढलं, पन्नासनं वाढलं, म्हणजेच किती टक्क्याची वाढ झाली, पन्नास टक्क्याची वाढ झाली. आणखीन एका पद्धतीने उत्तर काढू शकतो आपण. वीस टक्क्याची वाढ आहे अधिक पंचवीस टक्क्याची वाढ आहे, परंतु पुढच्या वेळेस वाढताना ह्या वीस टक्क्याचे सुद्धा पंचवीस टक्के वाढणार. शंभरला पंचवीस तर वीसला किती होईल, वीस गुणिले जर पंचवीस केलं आणि भागिले जर शंभर केलं, वीस एक वीस, वीसा पाचा शंभर, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे वीस मागं पाच वाढणार आहेत. म्हणजे हे वीस, हे पंचवीस आणि ह्या वीसचे पुन्हा पंचवीस टक्के म्हणजेच पाच, यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते पन्नास, म्हणजे पन्नास टक्के वाढ होणार आहे. पर्याय क्रमांक चार. आणखीन एक उदाहरण बघू मित्रांनो. मित्रांनो आणखीन एक उदाहरण आहे. पीएमटी ने, पीएमटी म्हणजे पुण्यातली एक सिटी बस देणारी सिटी बस सर्व्हिस आहे. पीएमटी ने शेकडा वीस टक्क्याने भाडे वाढवले, पुन्हा दहा टक्क्याने वाढवले, तर मूळ भाड्यात शेकडा किती वाढ झाली हे उदाहरण आहे. आता पहिल्यांदा वीस टक्के वाढवले आणि नंतर पुन्हा दहा टक्के वाढवले, म्हणजे निश्चितपणे त्यांनी वाढवलेलं भाडं हे तीस टक्क्यापेक्षा जास्त असणार आहे. हा पर्याय इथं आपोआप कट होतो. आता तो तीस टक्क्यापेक्षा जास्त नेमका किती असेल ते कसं काढायचं, ह्या वीस टक्के दहा टक्के काढायचे. वीसचे दहा टक्के किती, म्हणजे बघा वीसचे दहा टक्के म्हणजे शंभरला दहा तर वीसला किती, या पद्धतीने निघेल. वीस गुणुले दहा भागिले शंभर, हे शून्याला हे शून्य गेला, हे शून्य गेला, म्हणजे वीसला किती दोन टक्के. आता हे का काढलं आपण, समजा मूळचं भाडं शंभर रुपये होतं, वीस टक्क्याच्या वाढीनंतर ते एकशे वीस झालं. शंभर रुपये भाडं होतं ते एकशे वीस झाले आणि एकशे वीसच्या पुन्हा दहा टक्के वाढले, म्हणजे शंभरला दहा टक्के तर एकशे वीसला किती, असा याचा अर्थ होतो. मग हे सोडवताना आपल्याला लक्षात यायला पाहिजे की बाबा वीस चे दहा टक्के किती होतात तर दोन टक्के होत आहेत. आणि मग या पद्धतीनं ही दहा टक्के पहिली वीस टक्के वाढ आहे शंभर मध्ये, दुसरी वाढ त्या शंभर मागं दहाची वाढलेली आहे, म्हणजे शंभर मागं हे वीस वाढलेत एकशे वीस झाले. दुसऱ्यांदा वाढ करताना काय झाले, हे शंभर आहेत हे वीस आहेत प्लस पुन्हा दहा वाढलेत, पण हे दहा टक्के जे वाढलेत ते फक्त शंभर मागं वाढलेत का? नाही, तर ते वाढताना ह्या वीस मागं पण दहा टक्क्याने वाढणार आहेत. म्हणजे ह्या वीसचे दहा टक्के आपण इथं काढले ते दोन असणार आहेत, म्हणजे वीस अधिक दहा अधिक दोन बत्तीस टक्क्याची वाढ झाली असणार. हे आणखीन एका पद्धतीने आपण बघू की बाबा शंभरचं भाडं पहिलं किती झाले, एकशे वीस झाले. शंभरचं किती झाले, एकशे वीस झाले. का तर एकशे वीस टक्क्याची वाढ आहे. आता एकशे वीस आहे परंतु हेच भाडं परत एकदा दहा टक्क्याच्या वाढीने वाढले, म्हणजे शंभरला दहा वाढले तर एकशे वीसला किती वाढतील, एकशे वीस नंतरची वाढ आपल्याला निघेल. मग एकशे वीस गुणुले दहा भागिले शंभर केले, एकशे वीस मागे किती वाढणार आहेत तर बारा वाढणार आहेत. म्हणजे पहिली वाढ झाली शंभर मध्ये दहा मिसळ वीस मिसळले एकशे वीस झाले, आणि एकशे वीस मध्ये पुन्हा त्याचे दहा टक्के किती मिसळले, बारा मिसळले, म्हणजे नंतरचं भाडं किती झालं एकशे बत्तीस. परंतु मूळचं भाडं आपण शंभर धरलं होतं, शंभर मध्ये वाढ किती झाली बत्तीस रुपये झाली. शंभर मागे बत्तीस म्हणजेच शंभर मागे बत्तीस म्हणजेच बत्तीस टक्के, बत्तीस टक्के वाढ असलेला पर्याय आपल्याकडे आहे, पर्याय क्रमांक तीन. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार. आणखीन एक उदाहरण बघूया विद्यार्थी मित्रांनो. आणखीन एक कन्झिक्युटिव्ह वाढीचं म्हणजे क्रमशः वाढीचं उदाहरण आपण पाहतोय. रेल्वेने तिकिटाचे दर शेकडा पंधरा टक्क्याने वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर दहा टक्क्याने वाढवले, तर मूळ भाड्यात शेकडा किती वाढ झाली? आता इथं मागाच्या दोन उदाहरणात सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा भाडं किती वाढले, पंधरा टक्के वाढले, नंतर भाडे किती वाढले, दहा टक्के वाढले, किती टक्के झाले, पंचवीस टक्के झाले. म्हणजे निश्चितपणे मूळ भाड्यात झालेली वाढ ही या पंचवीस पेक्षा जास्त असते. पंचवीस पेक्षा जास्त, पंचवीस नाही नाही नाही, कोणतीही क्रिया न करता उत्तर आपलं निघतंय सव्वीस पॉईंट पाच. आता हे गणिती भाषेत कसं काढायचं ते बघूया आपण. आता वाढ म्हणजे मूळची वाढ पहिली किती वाढ होती, समजा पहिलं भाडं आपलं शंभर रुपये होतं, त्याचे पंधरा टक्के वाढले म्हणजेच किती झाले, एकशे पंधरा रुपये झाले. आता एकशे पंधरा रुपये भाडं झाले, पण पुन्हा काय केलं रेल्वेनं, शंभर रुपयामागं दहा रुपये वाढवले, म्हणजे एकशे पंधरा रुपयामागं किती रुपये वाढतील, ते काढू. एक्स मानू, एक्स पंधरा, एक्स म्हणजेच पंधरा, एकशे पंधरा रुपया मागे झालेली वाढ असेल. एकशे पंधरा गुणिले दहा भागिले शंभर, शून्याला शून्य गेला, बे पंचे दहा, पाचा सॉरी पाच न भागलं, पाच दुने दहा, पाच दुने दहा आणि एक उरलं, एकच्या पुढे पाच घेतलं पंधरा झाले, बे साती चौदा, उरलं एक, एकच्या पुढे शून्य घेतला पाच झाले. म्हणजे एकशे पंधरा रुपया माग पुन्हाची जी वाढ आहे ती असणार आहे सत्तावीस रुपये पाच पैसे. एक मिनिट, भागाकार चुकतोय आपला. बे एक बे, बे पंचे दहा, उरले एक, एकच्या पुढे पाच घेतले पंधरा झाले, बे साती चौदा, उरले एक पाच, बरोबर आहे एक. त्याच्यानंतर मग थोडीशी गफलत होते इथं आपले भागाकार करताना, परत एकदा नीट समजून घेऊया, गोंधळून जातोय. एकशे पंधरा गुणुले दहा भागिले शंभर, शून्याला शून्य गेला, पाच न दहाला भागलं दोन आलं, पाच न एकशे पंधराला भागलं पाच दोन दहा आणि एक उरले, एकच्या पुढे तीन घेतले, पाच त्रिक पंधरा. हे पाच न भागल्यानंतर आलं, परत या दोन न तेवीसला भागलं, बे एक बे, बे एक बे, परत बे एक बे आणि त्याच्यानंतर एक उरतो, दशांश चिन्ह दिला आणि एकच्या पुढे पाच घेतला म्हणजे अकरा पॉईंट पाच ही नंतरची वाढ असणार आहे. म्हणजे नंतरची वाढ किती आहे, एकशे पंधराला वाढले किती, अकरा रुपये पन्नास पैसे. म्हणजे एकूण आता बेरीज केली, वाढीनंतरचं भाडं झालं एकशे सव्वीस रुपये पन्नास पैसे. एकशे सव्वीस रुपये पन्नास पैसे नंतरच्या वाढीनंतर, पण मूळचं भाडं जे होतं ते आपलं शंभर होतं, ते शंभर जर यातनं वजा केले तर सव्वीस रुपये पन्नास पैसे निव्वळ वाढ दिसते. पण ही वाढ किती रुपया मागे झाली, शंभर रुपया मागे सव्वीस रुपये पन्नास पैसे, शंभर रुपया मागे सव्वीस रुपये पन्नास पैसे म्हणजेच शेकडा सव्वीस रुपये पन्नास पैसे वाढ झाली. आणि सव्वीस रुपये पन्नास पैसे आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन. हे आणखीन एकदा कसं सोडवायचं बघा दुसऱ्या पद्धतीनं. मूळची वाढ किती आहे, पंधरा टक्के, नंतरची वाढ किती आहे, दहा टक्के. ही पंचवीस टक्के बेरीज करून बाजूला ठेवलं, पंचवीस झालं. परंतु हे जे दहा टक्के वाढले ते मूळच्या किमतीवर तर वाढलेच वाढलेत, परंतु ह्या पंधराच्या वर सुद्धा वाढलेत. दहा शंभरला दहा टक्के वाढले, शंभरला दहा तर पंधराला किती, या पद्धतीने ह्या पंधरा मागची वाढ काढू शकतो आपण. पंधरा गुणुले दहा भागिले शंभर, दहा एक दहा, दहा दहा शंभर, पंधरा छेद शंभर म्हणजेच दशांश चिन्हामध्ये याचं उत्तर आलं एक पॉईंट पाच. म्हणजे ह्या पंचवीस मध्ये या पंधराच्या दहा टक्के एक पॉईंट पाच वाढ झाली आणि यांची जर बेरीज केली तर ते येते सव्वीस पॉईंट पाच, म्हणजे सव्वीस पॉईंट पाच आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीनं थोडंसं गोंधळ झाला माझा, परंतु तीन पद्धतीने उत्तर काढू शकतो आपण. काही वेळेस या प्रश्नाला आकडेमोड न करता तोंडी उत्तर येते. शंभरची शंभर किंमत मानून मूळची भाडे किंमत किंवा काय असेल ते मानून कंझ्युक्युटिव्ह वाढ केली, त्रैराशिक मांडलं तरी येते, किंवा पहिलं वाढ अधिक दुसरी वाढ केली आणि दुसरी वाढ किती टक्क्यानं झाले तेवढी किंमत पहिल्या वाढीची काढली, म्हणजे शंभरचे दहा तर पंधराचे किती दीड, या पद्धतीने हे सुद्धा तोंडी निघतंय. अशा पद्धतीने उदाहरण आपण सोडवू शकतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या विद्यार्थी मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.